तार गेली पत्र गेले नंतर मोबाईल आले. तार गेली पत्र गेले नंतर मोबाईल आले. रावांशी लग्न करून मी सौभाग्यवती झाले. फूल आहे भाव आहे अंतरी. फूल आहे भाव आहे अंतरी. रावांसह चालले सात पावलांवरी. नव्या घरी उधळीत राहीन मराठमोळी संस्कृती. नव्या घरी उधळीत राहीन मराठमोळी संस्कृती. रावांची झाले आज मी सौभाग्यवती. शुक्राची चांदणी गुप्त झाली ढगात. शुक्राची चांदणी गुप्त झाली ढगात. रावांचं नाव घेऊन सांगते मी आहे सुखात. सद्गुणांच्या कोंदणात सौंदर्याची शोभा. सद्गुणांच्या कोंदणात सौंदर्याची शोभा. रावांच्या जीवावर पसरे चैतन्याची शोभा. कर्तव्याच्या तारका चमकतात आपत्ती आपत्तीच्या ढगात. कर्तव्याच्या तारका चमकतात आपत्तीच्या ढगात. रावांची गृहलक्ष्मी होऊन आले नव्या घरात. वसंत ऋतूमध्ये जशी येते कोकिळेची चाहूल. वसंत ऋतूमध्ये येते कोकिळेची चाहूल. रावांचं नाव घेऊन टाकते घरात पहिले पाऊल.